वासुदेव महाराज आर्वीकर बोलतोय.
घेऊन जायचे.
कुठं?
आम्हाला टाटा हॉस्पिटलला जायचे. आम्ही 11 दिवस झाले आम्ही नाशिकमध्ये आहेत. SMBT हॉस्पिटलला, कॅन्सरचं हॉस्पिटल आहे तिथे माझी बारकी बहीण, मी, भाऊ आणि माझी मम्मीला गाडी आहे पोटामध्ये. आम्हाला ॲम्ब्युलन्स देत नाही. आम्हाला ॲम्ब्युलन्स द्या काका प्लीज.
मग आता तुम्ही धुळ्यात आहेत का नाशिक आहेत?
आम्ही नाशिकला आहेत. आम्हाला टाटा हॉस्पिटलला जायचे परेलला. 11 दिवस झाले आम्ही इथं आहेत आणि कॅन्टीनवाले आम्हाला 2 दिवसापासून जेवण देत नाही. आमची परिस्थिती बिकट आहे काका, पाया पडतो. आम्हाला पहिले खायला द्यायला सांगा. ते कॅन्टीनवाले आहेत त्यांच्याशी बोला तुम्ही.
द्या तो.
हा, एक मिनिट काका, आमचे साहेब आहेत, बोला ना जरा.
हॅलो.
हॅलो.
हां नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय प्रॉब्लेम आहे यांचा?
मी धुळ्यावरून आलो आहे पोरगं.
हां.
त्यांना जायचे टाटा हॉस्पिटलला.
बर.
त्यांचे 9 दिवसाचे राईस प्लेटचे पैसे बाकी.
हां हां. 9 दिवसापासून का?
हां.
बर. मग आता जेवण वगैरे नाही देत आहे का तुम्ही?
मी मालक नाही, मी कामगार आहे साहेब, भांडी घासणारा माणूस आहे.
हां.
माझी स्वतःची कॅन्टीन असती तर मी त्यांना 1 रुपया नसता घेतला. मला पण वाईट वाटते, तुमची आई काय, माझी आई काय, त्या लेकराची आई काय.
बर.
हां, शेटने जेवण बंद केलं.
करा त्यांना जेवणाचं तर करा जरा सहकार्य, काय असेल ना मी तुम्हाला हे करतो.
अहो साहेब, त्यांचे 9 दिवसाचे पैसे बाकी आहेत. मला मी पण काय मालक नाही ना, भांडी घासणारा माणूस आहे साहेब.
हां हां.
मी कसं काय देणार साहेब? हॅलो.
हां.
काका खायला द्यायला सांगा, भूक लाग सांगा, आम्हाला खायला द्यायला सांगा.
त्यांना बोललो मी, त्यांना म्हटलं द्या, काय असेल ना मी इकडून करतो त्यांना, काय पेमेंट असेल त्यांचं द्या तो.
त्यांच्याशी बोला तुम्ही एक मिनटं. काका बोल.
हॅलो.
हॅलो. हा बोला साहेब.
हां दादा, मी काय म्हणतो, तुमचं फोनपे वगैरे मला पाठवा लागल्यास मी इकडून पैसे पाठवतो. काय असेल त्यांना जेवायला द्या तुम्ही आता, मी लगेच टाकतो तुम्हाला.
नंबर 93
93
73
73
28
28. त्यांना त्यांना
त्या पोराला वरचे पैसे त्या पोराच्या हातात देतो साहेब.
हां नाही, आजचं पण जेवण असेल ना ते द्या तुम्ही लगेच. हां, आलं का पैसे आले?
टाकले का तुम्ही?
हो टाकले टाकले
ठीक आहे, ठीक येईल.
पैसे टाकले. त्यांना जेवायला देऊन द्या पहिले. हां.
देतो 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 देतो.